अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री सद्गुरू स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे स्वामी परिवारात खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व भक्तांच्या मनातील चांगल्या इच्छा स्वामी आईने लवकर पूर्ण कराव्या हीच माऊलींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर भक्त हो, उद्या आहे श्रावण चौथा सोमवार, त्याचबरोबर उद्या गोकुळाष्टमी म्हणजेच उद्या श्रीकृष्ण जन्माष्टमीसुद्धा आहे. आता हे दोन्ही उपवास एकाच दिवशी आले म्हणून खूप जणांचा एक संभ्रम निर्माण झालेला आहे की सोमवार हा उपवास कधी आणि कसा सोडावा किंवा हा उपवास दिवसभर कसा करावा, त्याचबरोबर गोकुळाष्टमीचा उपवास कसा करावा. कारण आपण याआधी गोकुळाष्टमीची पूजा वगैरे पाहिलेली आहे, 3 फुलांचा उपाय, 3 पानांचा उपाय हा व्हिडिओसुद्धा शेअर केलेला आहे. खूप प्रभावी तो उपाय आहे, नक्की करा. आता तुम्हाला गोकुळाष्टमीचा उपवास कसा करावा, कारण योग्य पद्धतीने तुम्हाला हा उपवास करायचा आहे आणि बाकी सेवा तर तुम्हाला सांगितलेल्याच आहेत, पण संतती प्राप्तीसाठी गोकुळाष्टमी हा दिवस खरंच खूप महत्त्वाचा आहे. आता प्रत्येक वर्षी गोकुळाष्टमी येत असते, पण यावर्षी सोमवारी आलेली आहे आणि खूप सुंदर असा एक योगायोग आहे. त्यामुळे यावर्षी ज्या ताईंनी याआधी गोकुळाष्टमीचं व्रत केलं नसेल तर त्यांनी आवर्जून करा. आपल्या घरामध्ये गोकुळाष्टमी साजरी करा. जरी तुमच्याकडे पद्धत नसेल की श्रीकृष्ण जन्म साजरा करण्याची, तरीसुद्धा तुम्हाला करायची आहे. संतती प्राप्ती, पुत्रप्राप्ती, मुलगी होण्यासाठी तुम्ही नक्की ही सेवा करू शकता. आता सगळ्यांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर यामध्ये तुम्हाला मिळून जाईल. आणि पाहत असताना कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ असे लिहा. तर भक्त, उद्या श्रावणी सोमवार आहे. आता ज्या ताईंना गोकुळाष्टमीचा उपवास करायचा आहे, संतती प्राप्तीसाठी करा, पण ज्यांना मुलं बाळं आहेत त्यासुद्धा महिलांनी हे व्रत करावं, कारण हे व्रत केल्याने आपल्याला करोडो एकादशी केल्याचं फळ मिळत असतं. एवढी प्रभावी ही गोकुळाष्टमीची एक व्रत आहे, सेवा आहे, त्यामुळे आवर्जून प्रत्येकाने करा. आता खूप जणांना योग्य माहिती नसते, सकाळपासूनच उपाशी राहतात. तर गोकुळाष्टमी हा उपवास आपल्याला फराळ करून करायचा असतो, म्हणजेच दिवसा तुम्ही फराळ करू शकता. त्याचबरोबर आता श्रावण सोमवार आहे, पण खूप जण तिखट मीठ असं काही खात नाहीत आणि रात्री श्रावण सोमवार सोडतात. तर आधी आपण श्रावण सोमवारबद्दल पाहू आणि मग तुम्हाला मी गोकुळाष्टमी कशी करायची हे सांगते, कारण मी स्वतःसुद्धा ही सेवा याच पद्धतीने केली होती पुत्रप्राप्तीच्या वेळी, तेव्हापासून माझं हे व्रत असंच आहे. तर याचा खरंच खूप अनुभव येतो. आता श्रावणी सोमवार आहे, त्या सगळ्या ताईंनी सकाळपासून तुम्ही फराळ वगैरे करू शकता आणि शक्यतो श्रावणी सोमवार हा संध्याकाळीच उपवास सोडायचा असतो. आता संध्याकाळी दिवा वगैरे लावून तुम्ही संध्याकाळी 7-8 वाजेपर्यंत कधीही थोडंसं पाणी घ्यायचं आहे एका ग्लासामध्ये आणि ते पाणी तुम्हाला देवांसमोर ठेवायचं आहे, म्हणजे आपल्याला आपल्या उपवासाचं पारणं करायचं आहे. बघा, आता तुम्ही एखादा पदार्थ बनवणार किंवा जर फळ खाणार तर तुमचा गोकुळाष्टमीचा उपवास होणार नाही, त्यामुळे तुम्हाला पाणी घ्यायचं आहे. कारण एका उपवासात जर दुसरा उपवास आला आणि आता दुसऱ्या उपवासाचे जर पारणे करायचे असेल तर आपण ते पाण्याने करू शकतो, असे आपले शास्त्र सांगते. कारण भक्त हो, एका वेदमंत्रात याविषयीचा संदर्भ येतो, आपो वा अशितम अनिशितच. कारण पाणी जे असते <clears throat> ते उपवासाला चालते आणि पारण्यालाही चालते असा वेदमंत्र असल्यामुळे ज्याचा श्रावणी सोमवारचा उपवास आहे त्यांनी सायंकाळी पाणी घेऊन उपवास सोडायचा आहे. म्हणजेच पाणी पिताना मनामध्ये भावना तयार करायची की मी सोमवारचा उपवास सोडते, म्हणजे एक आपल्या मनामध्ये तसा भाव निर्माण करायचा. आता बघा, सोमवारचा उपवास तुमचा सुटेल, पण गोकुळाष्टमीचा उपवास आपल्याला अहोरात्र करायचा आहे. म्हणजेच गोकुळाष्टमी आहे त्या दिवशी तुम्ही सकाळी फराळ सगळं काही करू शकता, म्हणजे फराळ वगैरे करू शकता, फळे खाऊ शकता, दूध घेऊ शकता, पण सायंकाळी 6 नंतर तुम्हाला 12:39पर्यंत फराळ करता येणार नाही. आता मी तुम्हाला एक सजेस्ट करेल की ज्या ताईंना संतती प्राप्तीसाठी म्हणजे होत नाही आहे त्या ताईंनी निर्जला जरी केलं तरी चालेल, पण बघा तुम्हाला जमत असेल तरच, रिस्क घेऊ नका. फक्त तुम्ही पाणी घेतलं सायंकाळी 6 नंतर 12:39पर्यंत 1-2 वेळा जरी पाणी पिलात तरी चालेल. पण शक्यतो असं म्हटलं जातं की पाणीसुद्धा पित नाही, तर मी स्वतःसुद्धा असं केलं होतं. मला मुलगा ज्यावेळी मी प्रेग्नेंट होते मुलाच्या वेळी तेव्हा मी याच पद्धतीने हे व्रत केलं होतं, पण खूप त्रास झाला होता. त्यामुळे बघा, ज्या प्रेग्नेंट महिला आहेत त्यांनी शक्यतो असं करू नका. फक्त तुम्ही पाणी वगैरे दूध घेऊ शकता, पण फराळ करू नका. कारण काय होतं, सायंकाळी 6 नंतर जर आपण फराळ वगैरे केला तर त्या सेवेचं आपल्याला फळ मिळत नाही. कारण रात्री 6 नंतर आपल्याला श्रीकृष्णांचा जन्म होईपर्यंत काहीही खायचं नसतं. याच्या मागचं शास्त्र की देवकी मातेला 6 नंतर कळा यायला सुरुवात झालेली असते, त्यांचं दुखत असतं. आणि बघा, प्रत्येक महिला जेव्हा तिची डिलिव्हरीची वेळ असते त्यावेळी जेव्हा तिचं दुखायला लागतं त्यानंतर ती काहीही खात नसते, कारण तिला तो त्रास होत असतो. आणि यामागचा उद्देश असाच आहे की बाळकृष्णांचा जन्म होईपर्यंत आपल्याला काहीही खायचं नसतं. तर बघा, तुम्ही दूध घेऊ शकता, फळसुद्धा एखाद्या महिलांनी खाल्लं चालेल, फक्त फराळ करू नका. आता रात्री 12 पासून आपल्याला सगळ्या सेवा वगैरे, अभिषेक वगैरे श्रीकृष्णांचा करायचा आहे. आता ह्या सगळ्या सेवा झाल्यानंतर 12:39ला आपल्याला श्रीकृष्णांचा पाळणा हलवायचा असतो. तुमच्याकडे असेल तर ठीक आहे, नाहीतर मी तुम्हाला सांगितलेलेच आहे आपल्या पूजेच्या व्हिडिओमध्ये कसा पाळणा हलवावा, तर त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. आणि त्यानंतर आपण बाळकृष्णांना जे काही नैवेद्य दाखवणार आहोत त्यामध्ये लोणी आहे, त्याचबरोबर दही आहे, श्रीखंड असेल किंवा मग जे पोहे आहेत ताकामध्ये भिजवलेले तसे, किंवा पंजिरीसुद्धा तुम्ही बनवू शकता. तर हा सगळा नैवेद्य आपण देवाला दाखवणार. आता यामधून आपण रात्री काही जेवणार का नाही, तर आपल्यालासुद्धा या उपवासाचं पारणं म्हणजे करावं लागतं. त्यामुळे सगळी सेवा झाल्यानंतर देवांना नैवेद्य दाखवल्यानंतर त्यामधूनच तुम्ही काहीतरी खाऊ शकता. बघा, नक्की त्यामधूनच खा आणि तुमचा उपवास रात्री सोडा. ज्यांना असं करायचं नाही आहे त्यांनी मग फक्त थोडंसं श्रीखंड किंवा थोडंसं दही जे आहे आपण साखर वगैरे टाकून पंचामृत बनवणार आहोत ते जरी घेतलं तरीसुद्धा चालेल. तर आपण आता श्रीकृष्ण जयंतीची जी पूजा मांडणी केलेली आहे ती आपल्याला दुसऱ्या दिवशी पूजा विसर्जित करायची असते. पण बघा आता आपल्याकडे जास्त करून दहीहंडी वगैरे केली जात नाही, काही काही भागांमध्ये केली जाते. जर तुमच्या आसपास तशी असेल तर मग तुम्ही तो दहीहंडीचा सुद्धा दुसऱ्या दिवशीचा प्रसाद खाऊ शकता. किंवा आपण आपल्या घरामध्ये श्रीकृष्णांचा जन्म साजरा केलेला आहे, जन्मोत्सव, तर मग त्यामुळे आपण सुद्धा घरात दहीहंडीमध्ये जो काही प्रसाद असतो म्हणजेच आपले जे मुरमुरे असतात, त्याचबरोबर त्यामध्ये थोडंसं दही टाकलं जातं, अजून फुटाणे वगैरे असतात, असं जे काही वस्तू असतात त्याच थोड्याशा घेऊन आपण एका वाटीमध्ये ते सगळं मिक्स करून तो नैवेद्य त्या पूजेला दाखवा आणि मग बाळकृष्णांची मूर्ती उचलून घ्या, आपली विधिवत देवपूजा वगैरे करा, सगळी पूजा मांडणी तुम्ही छानशी काढून घ्या आणि ज्या काही फुलं वगैरे आहेत अर्पण केलेली ते तुम्ही निर्माल्यामध्ये टाकून द्या किंवा एखाद्या शेतामध्ये वगैरे तुम्ही ते चांगल्या ठिकाणी टाकून द्या. तर भक्त हो, तुम्हाला सोमवारचा उपवास कसा सोडावा हे समजलं, त्याचबरोबर श्रीकृष्ण जयंतीचा उपवास कसा करावा आणि तो कधी सोडावा हे सुद्धा मी सांगितलेलं आहे. या पद्धतीने करायचा आहे. त्याचबरोबर संतती प्राप्तीसाठी जास्तीत जास्त या दिवशी तुम्ही सेवा करा, संतान गोपाल मंत्राचं जास्तीत जास्त जप करा आणि रात्री 12:39ला आपण जेव्हा जन्मोत्सव साजरा करणार आहोत त्यानंतर तुम्ही भगवान श्रीकृष्णांच्या 108 नावांनी जर 108 तुळशीपत्र श्रीकृष्णांच्या चरणी अर्पण केले तर खरंच तुम्हाला याचा खूप चांगला लाभ होईल. कारण मागच्या वर्षीच्या गोकुळाष्टमीला मी हा एक उपाय केला होता. तो उपाय करत असतानाच माझ्याकडे मी जो दिवा एक तुपाचा प्रज्वलित केला होता 6 वाजताच आणि 12:39 नंतर मी ही सेवा सुरू केली होती. जवळपास 1:15 झाला होता. त्यावेळी दिव्यामध्ये खूप सुंदर अशी एक नागाची फडी म्हणतो ना आपण, त्या पद्धतीची तयार झाली होती आणि म्हणजेच भगवान विष्णूंची नागशय्या. तर मी तो शॉर्टसुद्धा एक तुमच्याशी शेअर केलेला आहे आणि खरंच असे छान छान अनुभव आपण मनापासून सेवा केली की देवाचे येत असतात, तर तुमची जी इच्छा आहे ती नक्की पूर्ण होईल. आजची माहिती आवडली असल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त पुढे शेअर करा आणि जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच तुम्हाला या चॅनलवर येणारे नवनवीन व्हिडिओ पाहायला आणि ऐकायला मिळतील. अखंड स्वामींची कृपादृष्टी राहील. आजची सेवा स्वामी आईचरणी अर्पण करूया. श्री स्वामी समर्थ.